या छोटेखानी पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मारुतीदादा देरडे, या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशदादा वेखंडे, उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, सभा सदस्य व ज्यांचा आता प्रवेश झाला ते सर्व नवतरुण शिवसैनिक. आता आमच्या दिनेशजी निमसे यांचा काल परवा फोन आला होता की नडगाव गटातील एक चांगला गट, तरुण मंडळी सगळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. म्हटलं चालेल ना, जो ज्यांचा विश्वास शिंदे साहेबांवर आहे, शिवसेनेवर आहे, यांचा आपण स्वागतच करूया. आणि मी आता प्रवेश झालेल्या तरुणांना इतकंच सांगतोय तर शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल. आपल्याला नोकरीमध्ये पुढे जायचं असेल तर नोकरीसाठी गट कडाच्या नोकऱ्या निघतात, बहुतांश तरुण आहेत, त्या तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शिवसेनेची असेल. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या नातेवाईकांच्या, आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आपलं रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये लाभ घेतला पाहिजे. त्याचबरोबर शिवसेना पक्षासाठी सोशल मीडिया चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे. जो आपले नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हा जमिनीवर चालणारा नेता आहे आणि तो जमिनीवर चालून जमिनीवरच्या माणसाचं दुःख जाणण्याची त्यांची ताकद आहे व हीच ओळख अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे. या नेत्याच्या पाठीमागे तुम्ही आलेला आहात, त्यामुळे तुमचा कायम शिवसेनेकडून शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, आम्ही सर्व पदाधिकारी असू, आदर सन्मान आपला केला जाईल. आपल्या कुठल्याही ज्या आशेने आपण आला त्या आशा पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची असेल, हा शब्द आपल्या सर्वांना देतोय. आणि जोरात कामाला लागा. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था येतील, कालच जिल्हा परिषदेचं आरक्षण अध्यक्षपदाचं डिक्लेअर झालेलं आहे. यापुढे कधीही आपल्या गटांचं आरक्षण डिक्लेअर होईल आणि जवळजवळ महिना दोन महिन्यानंतर निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आपण पोहोचलं पाहिजे. त्याचबरोबर जिथे दुःख तिथे शिवसेना, जिथे अडचण तिथे शिवसेना, हे काम आपण सुरुवात करा. जिथे जिथे अडचण पडेल तिथे मारुती जातात तर shahpurलाच राहतात, प्रकाशदादा राहतात, हरीशजी पष्टे राहतात, दिनेशजी निमसे राहतात, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. तुमचं दुःख समाजावर पडलेले कुठलीही आपत्ती असेल ती आपत्ती निवारण्याचं ते काम करतील, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामावर आणि कर्तृत्वावर प्रेरित होऊन आज shahpur तालुक्यातील नडगाव आणि इतर गावातून बहुसंख्य वेगवेगळ्या पक्षातील लोकांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. माननीय पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामावर आणि कर्तृत्वावर प्रेरित होऊन या सर्वांनी आज माननीय शिंदे यांच्या पक्षात प्रवेश घेतलेला आहे. आमचे नेते माननीय पक्षाचे उपनेते सांबरे साहेब हे आज अगदी वेळात वेळ काढून हे लोकसेवा कशी करावी ही यांच्याकडे शिकावी. हॉस्पिटल इथे आहे तरीसुद्धा पक्षाला एवढे ते वेळ देतात. मी खरं म्हणजे आज त्यांचा खूप ऋणी आहे की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या पक्षाला उभारी दिलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण या shahpurमध्ये काम करत असताना विविध पक्षातील लोक ही आमदार खासदार नसताना सुद्धा या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतात. याचा अर्थ माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांचे काम हे सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य असणाऱ्या घटकाला हे मान्य आहे आणि त्यांच्या विश्वास ठेवून आज हे बहुसंख्येने इथे आपण प्रवेश घेतलेला आहे. मी सर्व प्रवेशकर्त्यांचे मनापासून आभार मानतो आणि यापुढे ते आमच्या या शिवसेनेमध्ये एक कुटुंबाचे घटक म्हणून आमच्यावर असतील. त्यांच्या कुठल्याही अडीअडचणीला, कुठल्याही प्रसंगाला शिवसेना ही नक्की त्यांच्या पाठीशी खंबीर उभी असेल आणि कोणालाही न जुमानता न डगमगता या तालुक्यामध्ये पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल याच्या निर्वाध शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला या दिवशी सांगतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा सर्वांचं मी स्वागत करतोय.
या छोटेखानी पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मारुतीदादा दिरडे, या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशदादा वेखंडे, उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, सभा सदस्य व ज्यांचा आता प्रवेश झाला ते सर्व नवतरुण शिवसैनिक. आता आमच्या दिनेशजी निमसे यांचा काल परवा फोन आला होता की नडगाव गटातील एक चांगला गट, तरुण मंडळी सगळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. म्हटलं चालेल ना, जो ज्यांचा विश्वास शिंदे साहेबांवर आहे, शिवसेनेवर आहे, यांचा आपण स्वागतच करूया. आणि मी आता प्रवेश झालेल्या तरुणांना इतकंच सांगतोय तर शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल. आपल्याला नोकरीमध्ये पुढे जायचं असेल तर नोकरीसाठी गट कडाच्या नोकऱ्या निघतात, बहुतांश तरुण आहेत, त्या तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शिवसेनेची असेल. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या नातेवाईकांच्या, आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आपलं रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये लाभ घेतला पाहिजे. त्याचबरोबर शिवसेना पक्षासाठी सोशल मीडिया चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे. जो आपले नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हा जमिनीवर चालणारा नेता आहे आणि ते जमिनीवर चालून जमिनीवरच्या माणसाचं दुःख जाणण्याची त्यांची ताकद आहे व हीच ओळख अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे. या नेत्याच्या पाठीमागे तुम्ही आलेला आहात, त्यामुळे तुमचा कायम शिवसेनेकडून शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, आम्ही सर्व पदाधिकारी असू, आदर सन्मान आपला केला जाईल. आपल्या कुठल्याही ज्या आशेने आपण आला त्या आशा पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची असेल, हा शब्द आपल्या सर्वांना देतोय आणि जोरात कामाला लागा. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था येतील, कालच जिल्हा परिषदेचं आरक्षण अध्यक्षपदाचं डिक्लेअर झालेलं आहे. यापुढे कधीही आपल्या गटांचं आरक्षण डिक्लेअर होईल आणि जवळजवळ महिना दोन महिन्यानंतर निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आपण पोहोचलं पाहिजे. त्याचबरोबर जिथे दुःख तिथे शिवसेना, जिथे अडचण तिथे शिवसेना, हे काम आपण सुरुवात करा. जिथे जिथे अडचण पडेल तिथे मारुती दादा तर shahpurलाच राहतात, प्रकाश दादा राहतात, हरीशजी पष्टे राहतात, दिनेशजी निमसे राहतात, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. तुमचं दुःख समाजावर पडलेली कुठलीही आपत्ती असेल ती आपत्ती निवारण्याचं ते काम करतील, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या छोटेखानी पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मारुतीदादा दिरडे, या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशदादा वेखंडे, उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, सभा सदस्य व ज्यांचा आता प्रवेश झाला ते सर्व नवतरुण शिवसैनिक. आता आमच्या दिनेशजी निमसे यांचा काल परवा फोन आला होता की नडगाव गटातील एक चांगला गट, तरुण मंडळी सगळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. म्हटलं चालेल ना, जो ज्यांचा विश्वास शिंदे साहेबांवर आहे, शिवसेनेवर आहे, यांचा आपण स्वागतच करूया. आणि मी आता प्रवेश झालेल्या तरुणांना इतकंच सांगतोय तर शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल. आपल्याला नोकरीमध्ये पुढे जायचं असेल तर नोकरीसाठी गट कडाच्या नोकऱ्या निघतात, बहुतांश तरुण आहेत, त्या तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शिवसेनेची असेल. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या नातेवाईकांच्या, आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आपलं रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये लाभ घेतला पाहिजे. त्याचबरोबर शिवसेना पक्षासाठी सोशल मीडिया चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे. जो आपले नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हा जमिनीवर चालणारा नेता आहे आणि ते जमिनीवर चालून जमिनीवरच्या माणसाचं दुःख जाणण्याची त्यांची ताकद आहे व हीच ओळख अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे. या नेत्याच्या पाठीमागे तुम्ही आलेला आहात, त्यामुळे तुमचा कायम शिवसेनेकडून शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, आम्ही सर्व पदाधिकारी असू, आदर सन्मान आपला केला जाईल. आपल्या कुठल्याही ज्या आशेने आपण आला त्या आशा पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची असेल, हा शब्द आपल्या सर्वांना देतोय आणि जोरात कामाला लागा. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था येतील, कालच जिल्हा परिषदेचं आरक्षण अध्यक्षपदाचं डिक्लेअर झालेलं आहे. यापुढे कधीही आपल्या गटांचं आरक्षण डिक्लेअर होईल आणि जवळजवळ महिना 2 महिन्यानंतर निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आपण पोहोचलं पाहिजे. त्याचबरोबर जिथे दुःख तिथे शिवसेना, जिथे अडचण तिथे शिवसेना, हे काम आपण सुरुवात करा. जिथे जिथे अडचण पडेल तिथे मारुती दादा तर shahpurलाच राहतात, प्रकाशदादा राहतात, हरीशजी पष्टे राहतात, दिनेशजी निमसे राहतात, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. तुमचं दुःख समाजावर पडलेले कुठलीही आपत्ती असेल ती आपत्ती निवारण्याचं ते काम करतील, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या छोटेखानी पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मारुतीदादा दिरडे, या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशदादा वेखंडे, उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, सभा सदस्य व ज्यांचा आता प्रवेश झाला ते सर्व नवतरुण शिवसैनिक. आता आमच्या दिनेशजी निमसे यांचा काल परवा फोन आला होता की नडगाव गटातील एक चांगला गट, तरुण मंडळी सगळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. म्हटलं चालेल ना, जो ज्यांचा विश्वास शिंदे साहेबांवर आहे, शिवसेनेवर आहे, यांचा आपण स्वागतच करूया. आणि मी आता प्रवेश झालेल्या तरुणांना इतकंच सांगतोय तर शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल. आपल्याला नोकरीमध्ये पुढे जायचं असेल तर नोकरीसाठी गट कडाच्या नोकऱ्या निघतात, बहुतांश तरुण आहेत, या तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शिवसेनेची असेल. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या नातेवाईकांच्या, आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आपलं रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये लाभ घेतला पाहिजे. त्याचबरोबर शिवसेना पक्षासाठी सोशल मीडिया चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे. जो आपले नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हा जमिनीवर चालणारा नेता आहे आणि तो जमिनीवर चालून जमिनीवरच्या माणसाचं दुःख जाणण्याची त्यांची ताकद आहे व हीच ओळख अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आहे. या नेत्याच्या पाठीमागे तुम्ही आलेला आहात, त्यामुळे तुमचा कायम शिवसेनेकडून शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, आम्ही सर्व पदाधिकारी असू, आदर सन्मान आपला केला जाईल. आपल्या कुठल्याही ज्या आशेने आपण आला त्या आशा पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची असेल, हा शब्द आपल्या सर्वांना देतोय. आणि जोरात कामाला लागा. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था येतील, कालच जिल्हा परिषदेचं आरक्षण अध्यक्षपदाचं डिक्लेअर झालेलं आहे. यापुढे कधीही आपल्या गटांचं आरक्षण डिक्लेअर होईल आणि जवळजवळ महिना 2 महिन्यानंतर निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आपण पोहोचलं पाहिजे. त्याचबरोबर जिथे दुःख तिथे शिवसेना, जिथे अडचण तिथे शिवसेना, हे काम आपण सुरुवात करा. जिथे जिथे अडचण पडेल तिथे मारुती दादा तर shahpurलाच राहतात, प्रकाशदादा राहतात, हरीशजी पष्टे राहतात, दिनेशजी निमसे राहतात, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. तुमचं दुःख समाजावर पडलेले कुठलीही आपत्ती असेल ती आपत्ती निवारण्याचं ते काम करतील, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या छोटेखानी पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मारुतीदादा दिरडे, या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशदादा वेखंडे, उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती.
शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती दिडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष रघुनाथ हरड. आताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण पाहतोय. shahpur येथून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल नुकताच वाजला असून shahpur तालुक्यातील शिवसेनेची ताकद वाढताना दिसते. विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होत असून गणेश कोर यांच्या माध्यमातून नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष हरड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती धेडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते किसन भांडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, धीरज सांबरे, शिवसेना पदाधिकारी पद्माकर वेखंडे, दिनेश निमसे, हरेश पष्टे, वामन गायकर, निलेश भांडे, निखिलेश दानके, सुनील दानके, जयवंत तारमळे, दीपक चंदे, वैभव सपाट यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सुभाष हरड नडगाव यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती दिडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष रघुनाथ हरड. आताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण पाहतोय. shahpur येथून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल नुकताच वाजला असून shahpur तालुक्यातील शिवसेनेची ताकद वाढताना दिसते. विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होत असून गणेश कोर यांच्या माध्यमातून नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष हरड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती धेडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते किसन भांडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, धीरज सांबरे, शिवसेना पदाधिकारी पद्माकर वेखंडे, दिनेश निमसे, हरेश पष्टे, वामन गायकर, निलेश भांडे, निखिलेश दानके, सुनील दानके, जयवंत तारमळे, दीपक चंदे, वैभव सपाट यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
सुभाष हरड नडगाव यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती दिडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष रघुनाथ हरड. आताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण पाहतोय. shahpur येथून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बिगुळ नुकताच वाजला असून shahpur तालुक्यातील शिवसेनेची ताकद वाढताना दिसते. विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होत असून गणेश कोर यांच्या माध्यमातून नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष हरड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती धेडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते किसन भांडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, धीरज सांबरे, शिवसेना पदाधिकारी पद्माकर वेखंडे, दिनेश निमसे, हरेश पष्टे, वामन गायकर, निलेश भांडे, निखिलेश दानके, सुनील दानके, जयवंत तारमळे, दीपक चंदे, वैभव सपाट यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. दिनेश निमसे, हरेश पष्टे, वामन गायकर, निलेश भांडे, निखिलेश दानके, सुनील दानके, जयवंत तारमळे, दीपक चंदे, वैभव सपाट यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सुभाष हरड नडगाव यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख मारुती दिडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. नडगाव जिल्हा परिषद गटातील युवा नेते सुभाष रघुनाथ हरड. आताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण पाहतोय. shahpur येथून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बिगुळ नुकताच वाजला असून shahpur तालुक्यातील.